हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि दादांचं, काकींचं, काकूंचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे स्वप्नपरी. तर आज आम्ही गावी आलो आहे. आमची यात्रा असल्यामुळे आज आम्ही गावी आलो आहे आणि रात्रीपासून काय मी शूट केलं नाही. आमच्या श्रीषाचा हा पहिलाच ट्रेनचा प्रवास असल्यामुळे ती ट्रेनमध्ये खूप रडत होती, त्यामुळे मी ट्रेनमध्ये काही शूट केलं नाही. तर आम्ही मुंबईवरून कोल्हापूरला ट्रेनने प्रवास केला. तर आता आम्ही कोल्हापूर स्टेशनला पोहोचलो आहोत. सकाळचे सात वाजलेत आणि सगळीकडे बघू शकता मस्त असं धुकं आहे आणि खूप थंडी चालू आहे. तर इथे कोल्हापूर स्टेशनहून कोल्हापूरच्या बस आहे. तर यानंतर आम्ही तर यानंतर आम्ही कोल्हापूर महामंडळ स्टँडवर आलो आहे बसने जाण्यासाठी. आमच्याकडे इतकं वजन असल्यामुळे आम्ही चालतच आलो. तर आता आम्ही कोल्हापूर शंकेश्वर महामंडळ बसमध्ये बसलो आहोत. तर आता आम्ही बसने शंकेश्वरपर्यंत जाणार आहे. तर इथे बघू शकता आमची श्रीषा श्रीषा आमची बसमध्ये सुद्धा पहिल्यांदाच बसली आहे. ट्रेनचा आणि बसचा सुद्धा तिचा पहिल्यांदाच प्रवास आहे. तर ती खिडकीतून मस्त असं बाहेर बघायला चालू आहे तिचं. तर आम्ही आता घरी पोचलो, फ्रेश झालो, जेवण वगैरे केलं आणि आम्ही घरी पोहोचेपर्यंत आमच्या मामाने म्हणजे सासऱ्यांनी चाळोबावर जाऊन बकरं कापून आणलं आहे. आणि देवाला बकऱ्याचाच मान दिला जातो. वर्षातून एकदा आमच्या अशा पद्धतीने माही असते, म्हणजेच यात्रा असते. तर हे आमचं घरचंच पालव आहे. आणि आता सगळ्यांची जेवणंसुद्धा झाली आहेत. आदल्या दिवशी पोळीचं जेवण असतं आणि दुसऱ्या दिवशी मटणाचं. तर अशा पद्धतीने इथे त्यांची कटिंगसुद्धा सुरू आहे. माझे सासरे आचारी असल्यामुळे मोठ्या मोठ्या जेवणाच्या ऑर्डरसुद्धा ते घेतात. अशा पद्धतीने बकरी कट करून पूर्ण बकऱ्याचं जेवण बनवूनसुद्धा ते देऊन येतात. ते व्हेज आणि नॉनव्हेज खूप छान बनवतात. खूप मोठ्या मोठ्या ऑर्डरसुद्धा त्यांना येतात. आणि इथे आमची श्रीषासुद्धा मस्त अशी आंघोळ करून तयार झाली आहे. आणि श्रीषा गावी आल्यानंतर सगळ्या माणसांना बघून खूप रडत आहे. तर मी तिला अशा पद्धतीने बाहेर उभी घेऊन उभी आहे. तर तिला सगळे नवीन नवीन चेहरे दिसत आहेत, तर तिचं खूप आपलं रडायचं चालू आहे. तर कारण ती खूप लहान असतानाच मुंबईला गेलेली, तर तिकडे ती फक्त आम्हा दोघांनाच बघते आणि इथे तिला खूप माणसं दिसत असल्यामुळे तिला खूप रडायला येत होतं. ती कोणाकडे जातसुद्धा नाही. तर मी तिला इकडे बाहेर आमच्या शेळ्या आणि म्हैशी आहेत तर त्यांना दाखवत उभी आहे. यानंतर इकडे माझ्या सासऱ्यांचं आणि मिस्टरांचं मटण कट करायचं सुरू आहे. तर जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांनी प्लीज समजून घ्या. आमच्या इकडे देवाला अशा पद्धतीने दरवर्षी बकरं कापलं जातं आणि देवाला बकऱ्याचाच मान दिला जातो. तर इकडे आता बाय मटणाचे बारीक तुकडे बनवले जात आहेत.
तर त्यानंतर इथे बघू शकता ताटात आहे ती रक्ती मुंडी आणि खाली आहे ते मटण. तर इकडे हे सात ते आठ किलो मटण आहे. तर माझे सासरे आचारी असल्यामुळे ते जेवणाच्या खूप मोठ्या मोठ्या ऑर्डर घेतात. तर घरीसुद्धा जेवण आता तेच बनवणार आहेत. तर सात ते आठ किलो मटणासाठी त्यांनी इकडे बघू शकता इतका मसाला घेतला आहे. ते जेवणामध्ये खूप सारा मसाला वापरत नाहीत. तर इकडे घेतला आहे पांढरं तीळ, जिरे, खडा मसाला पूर्ण, इथे सुकं खोबरं, ओलं खोबरं, थोडा कांदा घेतला आहे. आणि आता आम्ही मिक्सरला याचं बारीक वाटण करून घेणार आहोत. तर त्यानंतर इथे त्यांची रक्ती फोडणी घालायचं सुरू आहे. गॅसवर त्यांनी मोठं पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये त्यांनी तेल टाकून घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आता ते त्यांनी जिरे टाकून घेतले आहेत. जिरं तडतडल्यानंतर याच्यामध्ये आता त्यांनी बकऱ्याचं थोडं मांदं टाकून घेतलं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये त्यांनी बारीक चिरलेला कांदासुद्धा टाकून घेतला आहे. तर आता ते कांदासुद्धा भाजून घेत आहेत. तर त्यांचे जे जेवणाचं मोठं उलटणं असतं त्याने ते ते परतून घेत आहेत. तर आमच्या घरी त्यांचं असं खूप सामान आहे. तर कांदा थोडा भाजल्यानंतर त्यांनी त्याच्यामध्ये हळदपूड टाकून घेतली आहे. आता ती सुद्धा ते तेलामध्ये अशा पद्धतीने परतून घेत आहेत. आता कांदा चांगला भाजला गेला आहे. तर याच्यामध्ये त्यांनी जे आतडी कोतडा वदडी जी असते ती याच्यामध्ये टाकून घेतली आहे आणि तीसुद्धा चांगली अशा पद्धतीने तेलात ते परतून घेत आहेत. यानंतर आता याच्यामध्ये जी मुंडी होती ती टाकून घेतली आहे त्यांनी. तर आता हे ते चांगलं तेलामध्ये परतून घेणार आहेत. याच्यामध्ये त्यांनी खडे मीठसुद्धा टाकून घेतलं आहे आणि यावर आता ते झाकण ठेवून याला पाणी सुटेपर्यंत याच्यावर ते झाकण ठेवून देणार आहेत. तर त्यानंतर इथे बघू शकता रक्ती मुंडीला सुद्धा चांगलं पाणी सुटलं आहे. तर आता याच्यामध्ये ते थोडं पाणी टाकून घेणार आहेत. आपल्याला रक्ती मुंडी ही पातळ की अशी बनवायची नसते, तर ती पातळ सुकी म्हणजे थोडा सुका टाईपच बनवायची असते. तर मी त्याचा पूर्ण व्हिडिओ घेऊ शकले नाही, श्रीषा खूप रडत होती. तर याच्यातील पाणी त्यांनी पूर्ण आटवून घेतलं आणि त्याच्यामध्ये जे बकऱ्याचं रक्त असतं ते हाताने बारीक करून याच्यामध्ये ओतून याच्यामध्ये थोडासा मसाला टाकून त्यांनी अशा पद्धतीने रक्ती बनवून घेतली. पण खायलासुद्धा रक्ती म्हणजे खूप अशी टेस्टी लागते. तर त्यानंतर इथे त्यांनी बघू शकता मस्त असं झणझणीत कोल्हापुरी स्टाईलने मटणसुद्धा बनवून घेतलं आहे. त्यांच्या हातालासुद्धा खूप अशी टेस्ट आहे. ते खूप छान असं नॉनव्हेज व्हेज जेवण बनवतात. आणि इथे साईडला बघू शकता मस्त असा तांबडा रस्सासुद्धा बनवून घेतला आहे. तर आमच्याकडे खूप पाहुणे येणार होते म्हणून अशा पद्धतीने आम्ही खूप मोठ्या भांड्यामध्ये रस्सासुद्धा बनवून घेतला आहे. रश्श्यालासुद्धा अशी खळखळून उकळी येत आहे, बघू शकता इथे रस्सा आणि सुकंसुद्धा खूप भारी झालं होतं. त्यानंतर आम्ही दोघी नणंद भावजा इकडे चुलीवर भाकरी करत होतो. तर ह्या आहेत माझ्या नंदुबाई, तर त्यासुद्धा कोल्हापूरला असतात आणि यात्रेनिमित्त आम्ही त्यांनासुद्धा घरी बोलवलं होतं.
आई आमची जेवण येऊस्तोपर्यंत भाकरी बडवायच्या
तर मी पीठ मळून त्यांना देत होती आणि त्या भाकरी अशा बडवत होत्या. तर आमच्या दोघींच्या मस्त अशा गप्पा चालल्या होत्या आणि गप्पा मारत आम्ही दोघी मस्त चुलीवर अशा भाकरी करत होतो.
करल्या आता करू देता बसल्या आता तिकडं म्हणून.
आमची श्रीषासुद्धा तिकडे झोपली होती, म्हणूनच तर आमच्या इकडे दोघींच्या भाकरी सुरू होत्या, नाहीतर ती दिवसभरात कोणाकडे सुद्धा गेली नव्हती.
आवाज ऐकाय आवाज ऐकायचा आहे काय? हाय
तर ती आता झोपली होती म्हणून मी आम्ही दोघी मिळून इकडे अशा चुलीवर भाकरी करत होतो.
मूल काऊ एवढं रडाले म्हणून मला मगाशी.
चुलीवरची भाकरी खायलासुद्धा खूप मस्त अशी लागते. तर अशा पद्धतीने आता आम्ही दोघी इकडे भाकरी बनवून घेत होतो आणि पाहुणेसुद्धा यायला सुरुवात झाली होती.
बंद असेल कीर्तन.
तर त्यानंतर इकडे मस्त सगळ्यांचं जेवण सुरू होतं. मी श्रीषाला घेऊन साईडला बसली होती. आमच्याकडचे जेवढे बाहेरचे पाहुणे होते ते जेवून गेले होते आणि जेवढे घरातले होते ते आता बसले होते. यामध्ये थोडे पाहुणेसुद्धा आहेत. तर आमचे माझे दीर त्यांना वाढत होते. तर इकडे सगळेजण जेवायला बसले होते. तर रात्री मी व्हिडिओची शेवट काय केला नाही, कारण खूप पाहुणे होते आणि खूप लेट झाला होता. तर आज आहे गुरुवार आणि श्रीषाची बघू शकता इकडे मस्त सकाळी आंघोळ झाली आहे. गावचं वातावरणसुद्धा खूप सकाळी सकाळी खूप असं छान असतं. मुंबई पुण्यापेक्षा गावाला खूप भारी असतं. तर तुम्हाला कालचा व्हिडिओ कसा वाटला? तर तुम्हाला व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओसुद्धा संपूर्ण पहा. तर चला तर मग आता व्हिडिओ हा इथेच थांबवते. तर माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.